दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक मनुष्य बोटीनी प्रवास करीत दुसऱ्या देशात जाण्यासाठी निघतो आणि एक दिवस गेल्यानंतर समुद्रामध्ये खूप मोठं वादळ येतं आणि त्या मोठमोठ्या लाटांपुढे त्या बोटीचं काही चालत नाही. शेवटी ती बोट फुटते आणि बुडून जाते. आणि हा मनुष्य जो असतो ह्याला कसं तरी एक फळीचा आधार मिळतो आणि त्या फळीवर तो त्याचा आधार घेत पाण्यावर तरंगत राहतो आणि काही तास गेल्यानंतर तो बेशुद्ध पडतो. आणि ज्यावेळेस तो शुद्धीवर येतो त्यावेळेस तो डोळे उघडून बघतो, त्यावेळेस तो एका बेटावर पडलेला असतो, किनाऱ्यावर पडलेला असतो. आणि तो आजूबाजूला बघतो, कोणी दिसत नाही. आणि मग तो उठतो आणि प्रार्थना करतो की देवा, तू मला वाचवलं, पण लवकरात लवकर तू माझी सुटका कर, लवकरात लवकर कोणीतरी पाठव आणि मला इथून बाहेर काढ. आणि असे रोज तो प्रार्थना करायचा. आणि असे काही दिवस जातात आणि त्याला वाटतं की आता थोडंसं इथं कठीण आहे, कोणी येईल नाही येईल मला माहिती नाही. आणि मग तो आजूबाजूला बेट बघायला जातो, परंतु बेट जे असतं हे पूर्ण निर्जन असतं, त्या ठिकाणी कोणीही नसतं. आणि मग तो नारळाचं पाणी किंवा किनाऱ्यावर येणारे मासे अशांना पकडून तो खात असतो. आणि हळूहळू मग तो जे किनाऱ्यावर बोट फुटल्यानंतर जे किनाऱ्यावर त्याचे लाकडं आलेले असतात त्या लाकडांच्याद्वारे आणि फळांच्याद्वारे तो एक स्वतःसाठी एक लहानसं घर बनवतो आणि त्या ठिकाणी तो राहायला लागतो. एक दिवस तो जंगलामध्ये काही फळं आणायला जातो आणि अचानक खूप पाऊस पडायला लागतो, वादळ होतं आणि तो एका मोठ्या झाडाच्या खाली बसून राहतो. आणि ज्यावेळेस ते वादळ आणि पाऊस संपतो त्यावेळेस तो परत येतो. परत आल्यावर त्याला मोठा धक्का बसतो की त्याच्या घरावर वीज पडलेली असते आणि त्या वीज पडल्यामुळे ते पूर्ण घर जळत असतं. आणि ह्याला खूप अत्यंत दुःख होतं आणि त्या दुःखाबरोबर त्याला खूप रागसुद्धा येतो आणि तो प्रार्थना करतो की हे देवा, तू काय केलंस, तू मला इथून सोडवलं नाही, परंतु माझ्यासाठी मी एक लहानसं घर बांधलं ते देखील आता जळून गेलेलं आहे आणि आता मी काय करावं, असं म्हणून तो खूप दुःखी होतो आणि त्या दुःखामध्ये तो त्या किनाऱ्यावरच पडून राहतो आणि त्यामध्येच त्याला झोप लागते. आणि ज्यावेळेस तो डोळे उघडतो, डोळे उघडून ज्यावेळेस बघतो त्यावेळेस त्याला एक समोर बोट मोठी दिसते आणि त्यातून काही लोक खाली उतरत असतात आणि त्याच्याच दिशेला येत असतात. आणि तो नीट व्यवस्थित उठून बसतो आणि तो लोक त्याला उचलून आपल्या बोटीमध्ये घेऊन जातात, त्याला खायला प्यायला देतात. आणि बोटीमध्ये गेल्यावर तो त्या कॅप्टनला विचारतो की तुम्हाला कसं समजलं मी ह्या ठिकाणी आहे?
आणि कॅप्टननी सांगितलं की आम्हाला रात्री इथं खूप मोठी आग दिसली आणि त्या आगीमुळे आम्हाला असं वाटलं की ह्या निर्जन बेटावर कोणीतरी आहे आणि म्हणून आम्ही सकाळीच ह्या ठिकाणी आलो आणि तुम्ही आम्हाला सापडला. त्या मनुष्याने प्रार्थना केली, देवाची प्रार्थना केली आणि सांगितलं की देवा, तू मला वाचवलं. कारण त्याला समजलं की ते जळणारं जे आग जी ती त्यांना दिसली ते त्याचंच घर होतं ज्याच्यावर वीज पडली होती. त्याने देवाचे आभार मानले ह्यासाठी. बऱ्याचदा आमच्या जीवनामध्ये सुद्धा अशा कठीण प्रसंगांना आम्हाला तोंड द्यावं लागतं. आम्हाला असं वाटतं की आमच्या विचार असा येतो मनामध्ये की आमचं देव आता सहाय्य करत नाही. पण देवाचे मार्ग आपल्या मार्गापेक्षा खूप भिन्न असतात, खूप वेगळे असतात. कधीकधी तो आम्हाला वाचवतो, पण त्याद्वारे आम्हाला काही कठीण प्रसंगामधून जावं लागतं, आम्हाला दुःखातून जावं लागतं, आम्हाला अनेक त्रास सहन करावा लागतो. परंतु ह्या त्रासामधूनच देव आम्हाला बाहेर काढत असतो. देवाची मदत करण्याची जी पद्धत आहे ही कधीतरी आणि बऱ्याच वेळेस आम्हाला त्रासदायक वाटते, पण लक्षात ठेवा की ती आमच्या भल्यासाठीच असते. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, यशया ह्याचा 55वा अध्याय आणि 8 आणि 9 वचन. Isaiah chapter 55 8 and verse 8 and 9. कारण माझ्या कल्पना तुमच्या कल्पना नव्हत, माझे मार्ग तुमचे मार्ग नव्हत, असे परमेश्वर म्हणतो. कारण आकाश जसे पृथ्वीहून उंच आहे, तसे माझे मार्ग तुमच्या मार्गाहून आणि माझ्या कल्पना तुमच्या कल्पनाहून उंच आहेत. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.